मी या कालिका माता भागातला रहिवासी आहे आणि इथली परिस्थिती सहा महिन्यापूर्वी अशी झाली होती की एक लहान मुलगी आणि एक ते वारले होते, पण अशीच घटना आता हे डबल झाली. पण अशी घटना व्हायला नको या विषयावर प्रशासनाने दखल द्या घ्यायला पाहिजे आणि इथं जे सिग्नल बंद आहे, कॅमेरे बंद आहे, या गोष्टीची दखल घेऊन तात्काळ सुविधा केली पाहिजे आणि इथं कायम चोवीस तास ट्रॅफिक पोलीस इथं तैनात केलेले केले पाहिजे. ही मी एक प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि जर अशा पद्धतीने झालं नाही तर येणाऱ्या काळात आम्ही प्रशासनाला विनंती करू की इथलं हे दोन जीव गेले, तीन जीव गेले, जर असं झालं तर काशीबाई उकाजी कोल्हे विद्यालयाचा भाग आहे, तिथं जवळजवळ भरपूर लहान मुलं आहे, ते असं जर झालं तर तिथं मोठी घटना घडू शकते. त्याच्यामुळे मी प्रशासनाला एकच नम्र विनंती करतो की जे घात झाले ते थांबायला पाहिजे आणि जीवाशी न खेळता लोकांच्या चांगल्या विषयाशी हे खेळलं पाहिजे. मी एवढं लोकांना सा-, सा-, आपलं प्रशासनाला सांगतो, एवढं मी बस एवढं माझं म्हणतो. ललित विजय नारखेडे. समा
सांगाल आपण प्रत्यक्षदर्शी घटना बघितलेली आहे, कशी घडली घटना नेमकी?
हा इथील कालिका माता परिसर जो आहे जळगाव शहरातला महत्त्वपूर्ण भाग म्हणून हा मानला जातो. इथं भरपूर मोठा ट्रॅफिक क्लिअरन्स आणि मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आणि जनसमुदाय असलेला हा परिसर आहे. इथं मग रेसिडेन्शियल एरियाचे एक अयोध्यानगर परिसर असेल, ज्ञानदेवनगर परिसर असेल, जुने जळगाव परिसर असेल किंवा मग पूर्ण सभोवतालील जो परिसर आहे तेथील ट्रॅफिक इथं ये जा असते. पण याच्यामध्ये रेसिडेन्शियल एरियाचा जो आपला क्रायटेरिया असल्याने सुद्धा याच्यामध्ये मुळात इथं अवजड वाहन हे नेहमी वा नेहमी जातात आणि त्या अवजड वाहनांमुळे ज रहिवासी नागरिक इथं त्रस्त झालेले आहे. रहिवाशांना बऱ्याचसा याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी भेडसावतात आणि यांच्या माध्यमातून आज हे दुर्दैवी अशी निधन आपलं त्या जागीच त्या आमचे ते काका होते तेली चौकातील ते आकाश पाटील यांचे वडील होते, त्यांचा जागीच मृत्यू झाला. ते आपलं भाजीपाला तिथून इथून घेत होते या परिसरातून, तर त्यांचा जागीच मृत्यू होऊन गेला.
दादा, डंपर चालक जो आहे तो जोराने गाणे वाजवत आणि अ, भरधाव जात होता.
गाणे वाजवत आणि तो दूरध्वनीवरती मोबाईलवरती तो त्याचा कोणाशी तरी बोलत होता आणि गाडी चालवत होता. गाडी चालवत असल्यामुळे त्याचा काय त्याच्यामध्ये त्याचा तो स्वतः त्याच्यामध्ये सक्ष एक कंट्रोल करायला सक्षम झालं का काय त्याने, पण ते धडकन ठोस मारून त्याने सगळं पूर्ण चित्तपाट करून टाकलं. त्यांच्या अक्षरशः दोन वेळा टायर त्यांच्या तोंडावरतून गेल्यामुळे पूर्ण त्यांचं जागीच मृत्यू झाला. सूरज नारखेडे.
काय सांगणार डॉक्टर साहेब, या ठिकाणी वारंवार अपघात होत असतात. आजही अपघात घडलेला आहे, एका माणसाचा जीव गेलेला आहे.
माझं असं वैयक्तिक मत आहे की हा सगळ्यात मोठा प्रभागाचा चौक आहे, म्हणजे प्रभाग क्रमांक सोळा, प्रभाग क्रमांक तीन आणि खेडी गोदावरी कॉलेज काशीबाई हे सगळे सेन्सिटिव्ह आणि लहान मुलांशी वापरणारा, बाजाराशी वापरणारा रस्ता आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडे एवढं लक्ष देण्याची गरज आहे की साध्या टू व्हीलरवर जाणाऱ्या लोकांना आपण लायसन्स विचारतो. आता ज्या माणसाने डंपरने उडवलंय त्याच्या डंपरला नाव नाही आहे, नंबर नाही आहे. तिथला क्लीनर पकडला आहे त्यांनी शनीपेठवाल्यांनी, परंतु अजून पण समजत नाही की नक्की काय घडणार आहे. प्रत्येक वेळी आपल्याला फक्त आश्वासन दिलंय, पण आज आमची ठोस मागणी आहे या वार्डाचा नगरसेवक किंवा प्रतिनिधी म्हणून आमची सगळ्यांची की आता ठोस कारवाई झाली पाहिजे. आणि रात्री पोलीस इथे एक पोलीस चौकी प्रस्तावित आहे, आपण दोन तीन वेळा त्याचं निवेदन दिलंय. तिकडच्या या भागातले काही आमचे समाजसेवक आहे त्यांनी वारंवार पाठपुरावा केला आहे, परंतु किती अंशी त्याच्यातून खरे उतरतात ते पोलीस प्रशासनच सांगेन. परंतु माझी परत एकदा आपल्याला विनंती आहे की आता आपण पाहतो की सगळ्या सिग्नल यंत्रणा आमदार राजू मामांनी आणि मागच्या वर्षी सव्वीस डिसेंबरला एक अपघात झाला होता, नऊ वर्षाचा मुलगा वारला होता आमच्या वार्डातला अयोध्यानगरचा. तेव्हाच्या तेव्हा संतप्त नागरिकांनी डंपर चेटवलं होतं. आता पण त्याच भावना होत्या, आता पण तेच होतं, परंतु सगळ्या नागरिकांचा जीव धोक्यात घालून परत आम्ही प्रशासनाला आणि पोलिसांना सहकार्य केलंय. त्याच तत्परतेने पोलिसांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. सगळी सिग्नल यंत्रणा तात्काळ चालू केली गेली पाहिजे आणि रात्री जे काही पोलिसांचे राऊंड होता तेव्हा डंपर चेक केले गेले पाहिजे की एवढ्या रात्री रेती घेऊन जाता कुठे, आणि जाता तर मग लोकांचा त्याचा स्पीड पाहायला गेला पाहिजे, ड्रायव्हरचं लायसन्स केलं पाहिजे, तो ड्रिंक आहे का अल्कोहोलिक आहे याची सगळी चौकशी झाली पाहिजे. आणि आता याच्यातून गुन्हा दाखल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि पूर्ण फॉलोअप पेपरमध्ये आपल्या माध्यमातून आपण सर्व प्रसारित केला पाहिजे. कोण मालक आहे, कोण चालक आहे, त्याचं सगळं आहे का, अपडेट झालंय का, मेंटेनन्स आहे का डंपरचं. आता प्रत्यक्षदर्शींनी एवढं सांगितलंय की फोन कॉलवर तो बोलत होता त्याच्यामुळे अपघात झालाय. बिचारा माणूस आमच्या जुन्या गावातला प्रभाकर रघुनाथ म्हणून नावाचा इसम आहे, आमच्या सोबतच राहणारा आकाश नावाचा मुलगा आहे, त्याचा तो बाप आहे, तो फक्त वांगे बटाटे घ्यायला येत होता आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त सहकार्य करा आणि गुन्हा दाखल होईल याकडे लक्ष द्या. धन्यवाद.